नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्पिता आराध्या मराठी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अतिशय पारंपरिक सण हा बऱ्याच मैत्रिणींना माहिती नसेल असा हा सण आहे, तर त्याबद्दलची मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे आणि त्या दिवशी नैवेद्यासाठी काय काय बनवलं जातं हे देखील सांगणार आहे आणि त्यातलाच एक पदार्थ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, आमच्याकडे आज म्हणजे पोळ्याच्या सातव्या दिवशी गणपती बाप्पा बसलेले असतानाच मस्त असा निंबायत बाबांची पूजा केली जाते. म्हणजे निंबायत बाबांची पूजा म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल काय असेल नेमकं. तर या दिवशी मस्त कुलदेवतेसमोर एक चित्र रेखाटलं जातं. घोड्यावरती बसलेला माणूस असतो आणि तो म्हणजे घोडा हाकताना त्याचं चित्र असतं. तर त्यावरती ते चित्र काढल्यानंतर खाली सुपामध्ये वाळू टाकून लोळा टाकल्या जातात. त्या लोळांवरती 5 असे उकडलेले नैवेद्य भरायचे असतात आणि त्या नैवेद्यावरती आपले खीर आणि जे आपण गणपती बाप्पांसाठी 21 भाज्यांची भाजी करतो ती भाजी आणि रशी Patodya असं हे या पद्धतीचा नैवेद्य असतो. तर ह्या दिवशीच्या या रशी पातोड्यांची चव अगदी वेगळीच असते. आपण ह्या दिवशी जी भाजी बनवली जाते ती वर्षभर कधी किती चांगल्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला ना, परंतु आजची ज्या ह्या भाजीमध्ये जी चव आलेली असते ना ती नंतर कधीच आपल्याला तशीच चव मिळत नाही. अशी अगदी अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, इथं मी खोबरं आणि कांदा मस्त असा भाजून घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि सुट्टा मसाला यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये घेते. तेजपान ही सर्व आता मसाला घेतला आहे. तर हा देखील आपल्याला कढईमध्ये तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आता हा सर्व मसाला पुन्हा कांदा ते पुन्हा तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर मैत्रिणींनो, ह्या भाजीची चव अगदी अप्रतिमच लागते. आजच्या दिवशी जर बनवली ना तर म्हणजे जास्त कुठला मसाला नाही वापरता, बाहेरचा तर कुठलाही मसाला वापरलेला नाही, तरी देखील इतकी अप्रतिम चवीची ही भाजी बनते ना बस कधी. आता त्यानंतर बडीशोप टाकून घेतलं आहे, त्या पण छान तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे एकच चमचा मी आपल्या घरचाच मसाला टाकलेला आहे, बाहेरचा कुठलाही मसाला यामध्ये मी वापरलेला नाही. याऐवजी हिरवी मिरची जरी टाकली तरीसुद्धा छान लागते ही भाजी खायला, म्हणजे आपला साधा मसाला न वापरता या पद्धतीने. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची, कढीपत्ता, त्यानंतर हे वाटण केलेलं ते छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे.
तर या पद्धतीने हळूहळू आता तेल सुटत चाललं आहे, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आता हे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर मी कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता घरचाच आपला जो मसाला मी घरीच बनवलेला अगदी अप्रतिम चवीचा हा मसाला आहे, तर तो मी टाकून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि आपला घरगुती मसाला एवढंच टाकलं आहे. जास्त तिखट नाही आणि फिकी नाही, अगदी अप्रतिम चवीची अशी भाजी बनणार आहे. तर बघा आताच अगदी म्हणजे छान वास सगळीकडे घमघमाट सुटला आहे, अशी अगदी मस्त ही भाजी तयार होणार आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये जे खाली उरलेलं असतं ते सर्व धुवून त्यामध्ये टाकून घ्यायचं. लागता लागता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता त्यानंतर वरतून अशी आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आणि मला आहे ना मैत्रिणींनो कोथिंबीर वरतूनच टाकायला आवडते, कारण त्यामुळे म्हणजे ना कोथिंबीर काळी पडत नाही. अशी वरतून भाजीमध्ये टाकल्यानंतर दिसायलाही छान दिसते आणि त्याची चव देखील भाजीमध्ये उतरते, त्यामुळे मी वरतून टाकते. मीठ पण मी टाकून घेतलं जे पाहिजे त्या प्रमाणामध्ये. तर हे बघा अगदी मस्त अशी भाजीला उकळी फुटली, मस्त अशी भाजी तयार झालेली, सगळीकडे अगदी छान असा वास दरवळत आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि अशाच आपल्या चॅनलवरती नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. मी अगदी मनापासून सगळ्यांना आवडतील अशा अप्रतिम चवीच्या घरगुती साहित्यामध्ये नवनवीन रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. तर हे बघा मस्त अशी
अगदी अप्रतिम चवीची अशी रशी PatodyanchiBhaji तयार झाली. आमच्याकडे याला Patodya म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटद्वारे कळवा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.